नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. रायगड जिल्ह्यातील कर्जत, पनवेल, उरण इथं दुपारच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर लाईट नव्हती. त्यामुळे वीज गायब झाली असल्यामुळे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचं दिसून येत आहे. तसंच मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे मतदारांनी दांडी मारल्याचं या निमित्तानं दिसून येत आहे. त्यामुळे मतदानावर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार असून त्यामुळे निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा फेरमतदान कर्जत तालुक्यात घ्यावं अशी मागणी मावळचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत असताना सकाळीपासून खरं तर मतदारामध्ये उत्साह होता. मोठ्या उत्साहामध्ये मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घेतला आणि सकाळपासून झालेल्या मतदानामध्ये जवळपास पंचावन्न टक्केपर्यंत हे मतदान जाईल असा अंदाज आहे. परंतु एकूणच मतदारांनी उत्साहपूर्वक देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. त्या मतदाराचा मनस्वी मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, वारा मोठ्या प्रमाणावर झाले आणि या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये दोन तास वीज खंडित झाली, अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केलेली आहे की ज्या मतदान केंद्रावरती एक दोन तास मतदान झालं नाही त्या मतदान केंद्रावरती वेळ वाढून द्यावी, अन्यथा त्या मतदान केंद्रावरती दुबार मतदान घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
खूपच फटका पडला. ॲक्च्युली आम्ही एक दीड तासापासून इथे थांबलो आहे आम्ही आणि लाईटीचा खूपच फटका पडला त्यामुळे.
नक्की काय समस्या होत्या इथे?
समस्या वोटिंग मशीनचा प्रॉब्लेम थोडासा होतं, कारण लाईट गेली तो प्रॉब्लेम होता आणि मध्ये पाऊस आला त्याचा फटका पडला आहे.
मग तुम्ही मतदान करूनच घरी जाणार?
हो, मतदान करूनच घरी जाणार आहे.
आम्ही लाईनमध्ये उभा आहे आणि पाऊस जोरात पडल्यामुळे ते पुढ आतमध्ये जे सिस्टम आहे त्याच्या काय प्रॉब्लेम आल्यामुळे ते सांगतात का सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे मशीन काय काम करत नाही, त्याच्या कारणाने हे जास्ती वेळ लागला इकडे आम्हाला.
साधारण क- किती वाजले आता? किती
साधारण मी इथे पाच वाजता आलो असेल, पाच वाजता. आता नाही नाही करता साडेसहा वाजायला आलेत.
पावसाचा विजेचा पुरवठा?
पावसा पाऊस जोरात पडल्यामुळे लाईट पण गेली, लाईटीच्यामुळे ते मला वाटतं थोडा प्रॉब्लेम झाला असेल आतमध्ये, सर्व्हर डाऊन झालं त्याच्या कारणाने.
दिवसभरापासूनच इथे असा प्रॉब्लेम चालू आहे का मशीनचा?
सकाळी पण सकाळी आलो होतो तेव्हा पण हीच गर्दी होती आणि दुपारी आल्यानंतर गरमी पण एवढी होती का त्याच्यामुळं थांबणं मुसीबत झालं होतं. त्याच्यामुळं आम्ही घरी निघून गेलो की सावकाश पाच वाजता येऊ आणि करून टाकू. पण ते पाच वाजता आलो तेव्हा नंतर पण हीच गर्दी होती.
या गावातील जेवढे अ, नागरिक आहेत ते मतदान करूनच घरी गेले की काही नागरिक असेच गेले?
गावातले स बहुतेक लोक गेले. आता काही आता सातच्या नंतर काही आलेले आहेत त्यांना आता परमिशन नाही देत. ते सांगतात त्यांच्या काय चिठ्ठ्या दिल्यात आमच्याकडे, त्या ज्यांच्याकडे चिठ्ठ्या आहेत त्यांनाच आतमध्ये परमिशन द्यायचं हे ठरवलं आहे. आता याच्यानंतर बा बाकीचे त्यांना देणार नाही बोलले.